आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी रत्नागिरी येथील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात जनता दरबाराचे आयोजन केले होते. त्याला शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
अर्ज. पहिला अर्ज आहे साहेब रिफायनरी संदर्भात. प्रस्तावित रिफायनरी जी आहे राजापूर तालुक्यासाठी, त्याचं सॅम्पलिंग झालं आहे, एम I D सीने सगळं केलेलं आहे. आजपर्यंत त्याचा होणार की नाही होणार, बरोबर. आज जे आमच्या राजापूर तालुक्याची परिस्थिती आहे रोजगाराची, उद्योगांची, आणि आमच्याकडे पाहिजे तसा सर्वांगीण विकास झालेला नाही आहे. आरोग्य सुविधाची बोंबाबोंब आहे, लाईट, पाणी, रस्ते, वीज आणि होणारे धरण प्रकल्प, तर यासाठी तुमच्या माध्यमातून आम्हाला पेट्रोलियम मंत्र्यांची भेट करून द्यावी. परत एकदा झालेली आहे आणि सगळे शेतकरी तयार आहेत. शेतकऱ्यांनी जमिनीच्या संमत्या दिलेल्या आहेत सरकारकडे, तर त्या संदर्भात तुम्ही त्याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर रिफायनरीचा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती आहे.
ठीक आहे. रिफायनरीबद्दल मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलेन, काय स्टेजला आहेत ते विचारेन आणि बाकीच्या सगळ्या कामानिमित्त आपल्याला मार्गी लावण्यासाठी आपले तिथले आमदार यांच्यासोबत मी तिथे जनता दरबार राजापूरला या पंधरा दिवसाच्या आत ठेवू. हा,
दुसरा विषय जनसुविधा अंतर्गत बारसू येथील झालेल्या कामाबद्दल. मी तुम्हाला अर्ज दिला होता खासदार निधीतून, तेव्हा तुमच्या इथे दहा लाख मंजूर झाले होते रस्त्यासाठी आणि त्या त्या योजनेतून पंधरा लाख परत मंजूर झाले आमदारांच्या माध्यमातून. मी जेव्हा सर्व कोटेशन वगैरे जिल्हा परिषदेला दिलं अधिकाऱ्यांकडे, ते बोलले की एका याच्यावर दोन कामं पडू शकत नाही, दोन निधी. तर मी अधिकाऱ्यांना विचारलं की याच्यामध्ये ऑप्शन काय आहे, काय करता येईल? ते बोलले दोन्ही कामं एका ठिकाणी मर्ज करता येतील. म्हणजे तुमच्या माध्यमातून आलेले दहा लाख रुपये आणि आमदारांच्या माध्यमातून आलेले पंधरा लाख रुपये असे जर तो मर्ज केला पंचवीस लाख रुपये, तर आमच्या गावाचा कमीत कमी अडीच ते तीन किलोमीटर रस्ता चांगला होऊ शकतो.
रत्नागिरी येथे आयोजित जनता दरबारामध्ये नागरिकांनी रस्ते, पाणी योजना, साकव इत्यादी विषय मार्गी लावण्याची खासदार नारायण राणे यांना विनंती केली. यावेळी राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत जातीनिशी हजर होते.
ओके.
राहणार भू, तालुका राजापूर. यंग पिढीसाठी आम्हाला जिमचं सामान उपलब्ध करून द्यावे, हा प्रस्ताव आम्ही तुमच्याकडे ठेवत आहे.
कोणी स्ट्रक्चर आहे का?
हो आहे.
का बांधायला लागेल?
नाही आहे.
आहे.
हो.
कोण, कुठली संस्था आहे?
नाही, भूमध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या वरती.
ग्रामपंचायतीसाठी.
हो.
अच्छा, ठीक आहे.
भूमधील अ, नमस्कार सर.
ठीक आहे साहेब.
ते चार पण त्यांचं. चौथा पण माझाच आहे.
हा, चौथा तुमचाच आहे.
चौथा पण माझाच आहे. हो हो. मंजूर करून द्यावा ही आपल्याकडे आपण मागणी करत आहोत.
आपलं पद काय, कशाला आहे काय?
हो. नाही नाही, एक अ, सामाजिक कार्यकर्ता आहे.
काही सामाजिक कार्यकर्ता. कुठलं गाव तुमचं?
हो हो. भूगाव.
भोगाव. संबंधित विभागाला दिलेले आहेत का?
हो, दिलेले आहे.
पण प्रलंबित आहे.
हो, प्रलंबित आहे.
अच्छा, ठीक आहे.
Thank you.
Bharatiya Janata पक्षातर्फे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी मागील तीन दिवसात चिपळूण, देवरुख आणि रत्नागिरी येथे जनता दरबाराचे आयोजन केले होते आणि यामध्ये नागरिकांनी आपले प्रश्न मांडले आणि दादांनी ते सोडवण्याचे आश्वासन दिले.
चंद्रकांत बांबाडे. मी संगमेश्वरवरून आलो, कालही आलो होतो.
हम्म.
आणि माझ्या काजू फॅक्टरीला आग लागली. आता तीन महिने झाले, मला कुठलंही अर्थसहाय्य मिळाले नाही.
शासनाचं?
हो, शासनाचं किंवा एच डी एफ सी बँकेचं लोन आहे माझं.
हां,
लोन करून अजून अ, विमा आहे, तो विमाही मला मिळालेला नाही.
ठीक आहे, बघतो.
आणि दुसरा माझा तर रेल्वेचा एक प्रश्न आहे.
हां,
अगोदर मी जागा दिली, मी वीस वर्ष ट्राय करतोय जॉबसाठी वगैरे.
चला प्रत्यक्ष भेटा आणि डिटेल मला द्या, मी स्वतः प्रयत्न.
Thank you sir.
हां,
Ramesh Ramchandra Borkar.
काय म्हणताय?
साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम खासदार म्हणून प्रथम आपले मी हा- मुद्दा वैयक्तिक अभिनंदन करतो आणि प्रथमच संधी आम्हाला जनता दरबारात आमची कैफियत मांडण्याची मिळते. हे रमेश रामचंद्र बोरकर आहेत, एस टी निवृत्त कर्मचारी आहेत. जवळपास दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पस्तीस वर्ष त्यांना पंचवीस वर्ष आता निवृत्त होऊन झाले आणि निवृत्त वेतनातला फरक मिळण्यासाठी ते झगडत आहेत. दोन हजार दहा साली त्यांनी कामगार न्यायालयात अर्ज केला, त्यांचा निकाल त्याच्या बाजूने लागलाय. नंतर इंडस्ट्रियल कोर्टात अर्ज केला, तोही निकाल त्यांच्या बाजूने लागलाय. पण दोन हजार बारा साली राज्य परिवहन मंडळाने त्याविरुद्ध हायकोर्टात अपील केलंय. दोन हजार बारा हा दोन.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.